अध्याय तिसावा कथासा भरतरीस दत्तात्रेयांचे दर्शन चौरंगीची व गोरक्ष मच्छिंद्रनाथाची भेट पूर्व इतिहास गोरक्षनाथ भरतुहरीस येऊन गिरिनार पर्वतावर दत्तात्रेयकडे गेल्यानंतर तेथे तो तीन दिवस पर्यंत राहिला मग दत्तात्रेयाची याज्ञा होऊन गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाकडे जावायच निघाला त्यावेळेस मला बहुत दिवस झाले मच्छिंद्रनाथ भेटला नाही म्हणून त्यास एकदा माझ्या भेटीच घेऊन असे दत्तात्रयाने गोरक्षनाथा सांगितले इकडे दत्तात्रयाने भरतुवरीस नाथपंताची दीक्षा देऊन आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेविला व त्यास चिरंजीव केले मग त्याच्याकडून अभ्यास करविला ब्रह्मज्ञान रसायन कविता वेद ही सर्व व संपूर्ण अस्त्रविद्या शिकविल्या आणि साबरी विद्येतही त्याशी निपुण केले नंतर नाग अश्वत्थाच्या ठाई असलेल्या संपूर्ण दैवतांचा आशीर्वाद मिळावा म्हणून त्यास तिकडे पाठवेल तेथे जाऊन भर्तुहरीने बाबांना वीर अनुकूल करून घेतले मच्छिंद्रनाथाप्रमाणे त्यासही सर्वदेव अनुकूल होऊन वर देऊन गेले मग भर्तुहरीस श्री दत्तात्रयाने आपल्याबरोबर बद्रिकाश्रमात नेऊन तपश्चर्येस बसविले व आपण गिरनार पर्वती जाऊन मच्छिंद्रनाथाच्या भेटा भेटीची वाट पाहत राही दत्तात्रयास विचारून गोरक्षणात निघाल्यानंतर तो गर्भगिरीवर येऊन भेटला व त्याने त्यास दत्तात्रयाचा निरोप सांगितला मग दत्तात्रयाच्या दर्शनाकरिता काही दिवसांनी दोघे जण निघाले ते वैदर्भ देशाचा मार्ग लक्षून जात असता कौंडिन्यपूर नगरात गेले तेथे ते, ते, ते भिक्षेकरिता हिंडत असता त्यांच्या असे दृष्टीस पडले की तेथील शशांगर राजाने क्रोधाविष्ट होऊन आपल्या मुलाचे तोडून गावच्या टाकून दिले शशांगर राजा मोठा ज्ञानी उदार सामर्थ्यशाली सत्वस्थ व तसाच सद्गुणी असताना मुलाची इतकी भयंकर दशा करून टाकण्याइतका राजा का रागवला राजा रागवण्याचे कारण असे आहे की ज्या मुलाचे हातपाय तोडले तो राजाचा औरस पुत्र नसून शंकराच्या आराधनेमुळे तो राजास कृष्णा नदीत प्राप्त झाला होता पुत्र मिळण्यापूर्वी बरेच दिवस राजास संतान नव्हते त्यामुळे तो निरंतर उदास होय राजाची ती अवस्था पाहून त्याची स्त्री मंदाकिनी म्हणत असे की मुलासाठी असे खंती होऊन बसण्यास अर्थ नाही नशिबी असेल तर संतान होईल विचार करून काळजी वाहण्याचे सोडून द्या चिंतेने शरीर मात्र झिजत चालले होते आशाने संसाराची धुळदान होऊन जाईल अशा रीतीने राणीने त्यास उपदेश केला उपदेश केला असताही त्याचे चित्त स्वस्त होईल मग राजाच्या मनात शंकराची आराधना करण्याचे येऊन त्याने प्रधानास बोलावून आणले व राज्याचा संपूर्ण कारभार त्याच्या स्वाधीन केला मग रामेश्वरात जाऊन शंकरास प्रसन्न करून घेण्याचा विचार ठरून राजा स्त्रीसह तेथे जावयास निघाला तो फिरत फिरत कृष्णेच्या संगमावर आला तेथे शंकराने त्या स्वप्नात दृष्टांत दिला की तू काही काळजी करू नको तुला येथेच पुत्र प्राप्ती होईल कृष्णा व तुंगभद्रा यांच्यामध्ये माझे वास्तव्य आहे समागमे पार्वतीही आहे तरी तू आमची पूजा येथे नित्य करीत जा ह्याप्रमाणे दृष्टांत झाल्यानंतर तो संगमावर मित्री डोहात पाहू लागला तेथे एक जुनाट लिंग त्याच्या दृष्टीस पडले त्याची राजाने मोठ्या समारंभाने अर्चा करून प्राणप्रतिष्ठा केली रामेश्वर आहे अशी त्याची निष्ठा मग तेथे दर्शनासाठी पुष्कळ लोक नित्य जाऊ लागले व जय जय शिव संगमेश्वर असे बोलू लागले राजा संगमेश्वरी नित्य पूजा करून त्यावर निष्ठा ठेवून कालक्रमित राहिला तेथून नजीकच्या भद्र संगम गावात मित्राचार्य या नावाचा एक विप्र राहत होता त्याच्या स्त्रीचे नाव शरयू ती मोठी पतिव्रता होती त्यासही पोटी काही संतान नव्हते म्हणून त्यांनीही त्याच संगमेश्वराची म्हणजेच शिवाची आराधना इकडे कैलासास शंकर कित्येक गणासह बसले असता सुरोचना नावाच्या अप्सरेस शंकराने बोलावून आणले ती शं ती कैलासास आल्यावर शंकराच्या पाया पडून नाचावयास व वा गावयास लागली परंतु त्यावेळेस शंकराचे प्रसन्न मुद्रा पाहून ती मोहित झाली त्यामुळे नाचताना तिच्या तालासुरात चूक पडली तेव्हा तिचा हा सर्व प्रकार शंकराच्या लक्षात आला त्याने तिला सांगितले सुरोचने तुझ्या मनातील हेतू मी समजलो तू मनाने भ्रष्ट झाली आहेस म्हणून भद्रसंगमी मित्राचार्य ब्राह्मणाच्या पोटी तुला जन्म प्राप्त होईल शंकराने सुरोचने ससा शाप देताच ती भयभीत झाली स्वर्गचूत होऊन स्वर्गचूत होणार ह्या होणार म्हणून तिला फारच वाईट वाटले शंकराशी रथ होण्याचा विचार मनात आल्याचा हा परिणाम अशी ती खात अशी खात्री होऊन तिला परम दुःख झाले मग तिने शंकराची स्तुती करून उषाप देण्याकरिता विनंती केली तेव्हा शंकराने प्रसन्न होऊन सुलोचनेच उषाप दिला की तू आता मृत्युलोकी जन्म घे तुझी मनकामना पूर्ण होण्यासाठी मला माझा तुला स्पर्श होताच तू स्वर्गीत येशील याप्रमाणे उषा पुआारी निघताच ती तेथून निघाली व मित्राचार्याची स्त्री शरव हिच्या उदरी तिचा जन्म झाला शरऊ गरो गरोदर होऊन नऊ महिने पूर्ण होताच ती प्रसूत होऊन कन्या झाली ती कन्या मूळची अप्सरा असल्यामुळे तिचे स्वरूप अप्रतिम होते तिचं नाव कंदबा असे ठेवण्यात आले कंदबा बारा वर्षाची झाली तेव्हा तिच्या बापाने तिच्याकरिता वर पाहण्याचा प्रयत्न चालविला परंतु लग्न करण्याची तिची मर्जी नव्हती ती रात्रंदिवस शंकराचे ध्यान करण्यात निमग्न असे शंकराची पूजा करण्यासाठी आईबाप नित्य जात त्यांच्या समागमे ती नेमारे जात असे परंतु ती मोठी होऊन तिला जसे समजू लागले तशी ती एकटीही शंकराच्या पूजेस देवालयात जाऊ लागली एके दिवशी ती एकटी शिवालयात गेली होती त्यावेळी देवळात दुसरे कोणी नव्हते जय शंकर म्हणून शिवाच्या पाया पडून मस्तक जमिनीस टेकताच शंकराने आपले प्रत्यक्ष रूप प्रगट केले तिला पाहताच शिव कामातूर झाला मग तो तिला धरण्यासाठी विचार करून धावू लागला तेव्हा ती तिथून ते निष्ठून पळू लागली शिवानेही तिच्या मागोमाग धावत जाऊन तिला धरिले पण शंकराचा स्पर्श होताच ती सुरोचना पूर्ववत अप्सरा होऊन स्वर्गास गेली परंतु कृत्य फसल्यामुळे शंकराच्या शंकराचा भलतीकडे वीर्यपात होऊन रेत कृष्ण नदेत गेले पुढे शशांगर राजाने स्नान करून अर्घ्य देण्यासाठी हातात उदक घेतले तो ते हातात आले व राजास उंजळीत पुतळा दिसू लागला मग आपणास शंकराने प्रसन्न होऊन अयोनी संभव पुत्र दिला असा मनाशी विचार करून अतिहर्षाने घरी जाऊन राजाने तो मुलगा बंदकीनी राणीच्या स्वाधीन केला व तिला समग्र वृत्तांत निवेदन केला ब्रह्मदेव शंकर विष्णू इंद्र बृहस्पती यापैकी कोणीतरी हा अवतार घेतला असावा असे त्यास वाटले मग राणीने आनंदाने त्यास स्तनाशी लावताच पाना फुटून मुलगा दूध पिऊ लागला त्याचे नाव कृष्णागर असे ठेविले व रीतीप्रमाणे सर्व संस्कार केले मग काही दिवस तेथे राहून राजा कौंडिन्य पुरास गेला पुढे कृष्णागराचे वय बारा वर्षांचे झाले तेव्हा त्याचे लग्न करण्याचे मनात आणून राजाने मुलाच्या रूपास व गुणास योग्य अशी कन्या शोधाव्यास बरीच मंडळी देशोदेशी पाठवली त्या मंडळींनी अनेक स्थळे पाहिली पण मुलाच्या योग्य मुलगी त्याच्या पाहण्यात येईल मग ते ये सर्व परत पुरात गेले व त्यांनी सर्व मजकूर राजाच्या कानावर घातला पुढे काही दिवसांनी मंदाकिनी राणी मरण पावली तिच्या वियोगाने राजास परम दुःख झाले राजाने वर्ष श्राद्ध तिचे उत्तर कार्य केले पुढे राजास मदनाची पीडा होऊ लागली पण पुन्हा लग्न करण्यास त्याचे मन धजेना शेवटी लग्न करण्याचा निश्चय करून त्याने प्रधानास आपल्या जवळ बोलावले व त्यास आपला मनोदय सांगितले आणि माझ्या योग्य एखादी मुलगी तुझ्या पाहण्यात आहे काय असे विचारले तेव्हा प्रधानाने सांगितले की पुरोहितांनी बऱ्याच मुलींच्या टिप्पणाचा नकला करून आणलेले आहेत त्यापैकी घटित पाहून कोणत्या मुलीशी जुळते ते पाहावे मग त्याचा विचार करून लग्न जुळवण्यास ठीक पडेल मग प्रधानाने मुलीच्या सर्व पत्रिका पाहिल्या राजा ह्याच्या कन्येशी चांगले जमल ती मुलगी ही अत्यंत रूपवती असून उपवरही झालेली होती मग ही, ही कामगिरी बजवण्याकरिता राजाने आपल्या प्रधानाला चित्रकूटास राजाकडे पाठविले त्याने तेथे जाऊन त्या राजाची भेट घेतली व त्यास सर्व मजकूर कळविला भुजदोज राजासह ही गोष्ट मान्य झाली हो पत्रिका काढून पाहता काही नडण्याजोगे हो आले नाही मग त्यास मुलगी देण्याचे त्या राजाने कबूल करण्या करताच प्रधानाने पत्र लिहून आपल्या राजाकडे दूध पाठविला तो कौंडिणीपुरात गेल्यावर वा। पत्र वाचून शशांग राजास परमानंद झाला तो लग्नासाठी चित्रपुटास गेला लग्न सोहळा उत्तम प्रकारे पार पडला नंतर भुजावंती स्त्री घेऊन राजा आपल्या नगरात परत आला त्यावेळी भुजावंती वय तेरा वर्षांचे व कृष्णागर पुत्राचे वय सतरा वर्षाचे होते एके दिवशी अशी गोष्ट घडून आली की सापत्ना पुत्राची व तिची नजरानजर झाली त्यापूर्वी तिने त्यास निरखून पाहिलेले नव्हते एके दिवशी राजा शिकारीत गेला असताना राजपुत्र वावडी उडवाय बाहेर पडला होता त्यास पाहताच भूजावंती कामाने व्याकुळ झाली मग तिने दासीस बोलावून सांगितले की तो पलीकडच्या घरी वावडी उडवीच आहे त्यास मजकडे घेऊन आज्ञा होताच दासीने कृष्ण जाऊन मातेने बोलविले आहे असा निरोप कळविला आईने निरोप पाठविला म्हणून राजपुत्र आनंदाने दासी समागमे भुजावंतीकडे गेला त्यापूर्वी तो एकदाच तिच्या भेटीत गेला होता त्यानंतर ही दुसरी भेट बहुत दिवसांनी होण्याचा योग येत होता आपली माता आपण बोलून नेत आहे म्हणून आपले भाग्य उदयास आले असे त्यास वाटू लागले त्यावेळी भूजावंती रंगमहालाच्या दाराशी त्याची वाट पाहत उभी राहिली होती इतक्या दासी कृष्णगरास घेऊन तिकडे आली व राजपुत्रास भुजावंती दाखवून निघून गेली कृष्णागर सापतन आईजवळ गेल्यावर त्याने आईस नमस्कार केला परंतु कामाने व्यथित झाल्यामुळे तिने हा आपला मुलगा आहे हा विचार एका बाजूस ठेवून अन्य नजरेने कृष्णगराकडे पाहिल्याने तो मनात दचकला ती त्याच्याजवळ जाऊन व त्याचा हात धरून मला यावेळेस भोग देऊन माझा काम शांत कर असे तिने त्यास उघड सांगितले तसेच त्याने वश व्हावे म्हणून तिने दोन शब्द बोलून बराच आग्रह केला त्यावेळी कृष्णगराने संतापून तिची भीड न धरिता तिला अतिशय फजित केले तो तिला म्हणाला तू माशी प्रत्यक्ष सापत्न माता आहेस असे असता तू आज मशी पापकर्म कराव्यास प्रवृत्त झालीस तू काय रानातले जनावर आहेस स्त्रियांची जात अमंगळ व दुष्ट त्या कसा अनर्थ करून सोडतील याचा नेम नाही असे बोलून हात झिडकारून तो पुन्हा पतंग उडवायस गेला त्यावेळी कामाने आपला भुजावंतीवर बसविल्यामुळे ती देहभान विसरली होती जेव्हा हा आपला सापत्न पुत्र आहे असे तिच्या पूर्ण लक्षात आले तेव्हा ती भयभीत होऊन गेली तिने दासीस बोलावून सांगितले की मघाशी मी तुझकडे जो पुरुष आणविला तो कोणी परका नसून माझा सावत्र मुलगा होता त्यामुळे मोठाच मोठ्याच अनर्थाची गोष्ट आपल्या हातून घडली आहे आता तो राजास ही हकीकत सांगेल व ती ऐकल्यावर राजा माझा प्राण घेतल्या वाचून राहणार नाही त्यास्तव आता विष खाऊन आपणच जीवाचा घात करावा हे चांगले म्हणजे ही घाणेरडी गोष्ट उघडकीस येणार नाही